आज आम्ही आलेलो आहोत Talegaonमध्ये एक अ, प्रदर्शन भरलंय घरातील वस्तूंचं. तुम्हाला त्याची एक खास झलक दाखवते. सर्व घरगुती वस्तू आहेत. चिन खूप छान. मला तर खूप गोष्टी छान वाटतात किचनमध्ये ठेवण्यासारख्या. हे बघ, तुळशी वृंदावन वगैरे सुद्धा खूप छान आहेत. हे बघा शकता तुम्ही इकडे. खूप कमी किमतीत आहेत. मग आम्ही जरा इथे रांगोळी घ्यायला गेलो. रांगोळी जरा घ्यायची होती म्हणून आम्ही रांगोळीवाल्यांकडे दादांकडे आलोय. भैया कितने का है रांगोली? कितने का? ओके. इकडे पणत्या पण आहेत, पणत्या पण घेऊया. पणत्या कशा आहेत हो? दहा. हे कितने का है? व्लॉग आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.